केली.
हाय, तर खूप दिवसानंतर, महिन्यानंतर मी येतोय. अजून मोबाईल झालेला नाही आपला आयफोन. दाखवतो आयफोन काय झालं, तुम्ही थांबा इथे. जस्ट वेट. हे पहा, हा आपला आयफोन होता. तर सॉफ्टवेअरमुळे डिस्प्ले दिला याचं. मी याला मुद्दाम बनवलं नाही आहे, पण बनवेन उद्या परवा. आता आज आपण चाललो आहे डोंबिवलीला प्लाझ्मा ब्लड बँकेत. हे ब्लड म्हणजे माझं एक स्वप्न होतं की मी पन्नास वेळा ब्लड डोनेट करावं. तर आज माझं पन्नास वेळा blood donation आहे. मी चाललो आहे प्लाझ्मा ब्लड बँकेत. वाजले आज रात्रीचे साडेसात. खूप लेट झालो आहे, पण जाणार ब्लड द्यायला. आता हिमानी मी चाललो ब्लड द्यायला. तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. ही शॉर्ट व्हिडिओ असणार, ही लॉंग व्हिडिओ नसणार. तर तुम्ही सोबत राहा माझ्या. किती ऑन बस. तर तुम्ही पाहू शकता आपली जुनी गाडी, म्हणजे ॲक्टिवा भेटली असेल माझी ॲक्टिवा, जी मी दोन चौदा घेतली होती, ती घेऊन चाललो आम्ही आता. ही आपली पुढे तिथे उभी आहे. आता काही दादांकडे आहे, पोरगे पण उभे आहे इथे. तिथे उभे आहे. आम्ही ॲक्टिवावर चाललो आहे आणि आमची व्हिडिओ काढणारी जी आहे, आता तुम्हाला दाखवतो, तुम्ही थांबा. ही पहा, व्हिडिओ काढते आमची हिमानी. चला, आलो विघ्नहर्ता स्पोर्ट्समध्ये. हे बघ, आलो तो विघ्नहर्ता स्पोर्ट्स प्रोप्रायटर आमचे बघा, हे विती मडवी प्रोप्रायटर. आणि आम्ही डी पी सेटला घेऊन चाललो आहे. डी पी सेटला तो हां, आता आम्ही चाललो डोंबिवलीला चालतो.
हा.
डोंबिवलीला.
असं जाऊ का?
मग
चालेल ना?
पडलं.
हो, येतो जरा सुट्टी म्हणून येतो. सुट्टी आहे ना आज? सुट्टी आहे ना आज? हां, या बाजार चालू, बाजार बाजार. हे बघा, मंगळवारचा बाजार,
हा बघा, हा मंगळवारचा बाजार.
खंबाळपाड्या, खंबाळपाड्याचा मंगळवारचा बाजार, ninety feet road, Dombivli, Rajwade road.
आता पण हा.
हे जा, हे बघा, हे हनुमान मंदिर चोले जाऊ. चोले जाऊ म्हणून रोडला जाऊन आपण लेफ्ट मारू. लेफ्ट मारता मारता आधी आपल्याला निळजे. आता आम्ही एंट्री मारतो इथे प्लाझ्मामध्ये. तुम्हाला पुढी प्रोसेस पूर्ण माहिती आहे. निळजे तर आता जा आतमध्ये, तुम्ही जा आतमध्ये.
Double seven three eight. आमचा मुर्शेदला माहिती आहे, आता भरपूर वेळ आला आमच्याजवळ. आता
तुम्ही चला ना, तुम्ही चला.
हा दर्जी आहे वाटतो.
तुझं चप्पल चालतं.
व्हिडिओ चालू आहे ना, इथं पाच सहा माणसं.
हां,
तुम्ही जाऊन बसा आता इथे, मी आलो फॉर्म घेऊन. हं? मी बसा तुम्ही इथं, मी फॉर्म देऊन येतो आता पाच मिनिटात. बस.
आता पप्पा गेले तिथे फॉर्म घ्यायला. चला आता आपण इथे बसूया. तर बघा आमचा नशीब भाई बसलेला आहे. हे बघा आता पप्पा फॉर्म घेऊन आलेले आहेत.
बस बंद. मला आतापर्यंत किती वेळा फोर्टी ना पन्नासवी माझी वेळ आहे ब्लड द्यायची.
आता पप्पांनी
पूर्ण फॉर्म भरणार आणि फॉर्म फिलअप करणार. बस बंद. जरा बोल.
फायनली आता माझ्या पप्पांनी ब्लड दिलेला आहे. मी तुम्हाला दाखवते.
आणि हे पहा, आमचा नुरशद पण सोबत आला आहे. तर आम्ही प्रोसेस बघितली माझी पूर्ण. हे पहा, हे ब्लड दिलं आहे आपण. आपला कार्ड आता रेडी होईलच इथे. आणि त्यानंतर मला आता कॉफी येईल, मला कॉफी घेऊ आणि पुढे बीसीचा पुढं आला आहे. याची मी जात नाही, नुसेलच येईल, पण कॉफी येते. आपण रिफ्रेश व्हायचं, पाणी प्यायचं, भरपूर पाणी प्या. हे पाहिजे, नियमावली पण आहे, नियम ध्यान ठेवा. आपलं ताड आलेलं आहे, हे पहा तुम्ही.
असं का तुमचं अजून एक होता ना पप्पा?
हां, अजून हे पाय कॉफी पुन्हा आली माझ्यासाठी. आणि ते आता ब्लडचं ते चित्र आता नाही दिलं मला हे छातीचा. मी कॉफी घेऊन निघतो आता. Pharma Research Trust Laboratory Blood Centre त्यांची ते होल ब्लडचं काय प्राईज वगैरे सर्व ते लिहिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. हे पहा, मी पण आज बघतो पहिल्यांदा, म्हटलं तुम्हाला दाखवूया. या हे पहा, तर तुम्ही पण ब्लड द्या असं मी सांगतो. आणि मला पन्नास वेळा झालं आहे, मी पण द्यावे. पन्नास वेळा माझं ब्लड झालेलं आहे आणि तुम्ही पण ब्लड द्या. हे पहा, खूप आनंद वाटतो ब्लड दिल्याने, तब्येत पण चांगली होते, शरीर चांगलं राहतो. ब्लड द्या, तर गरज माणसाला गरज असते ब्लडची, आपण देत आपल्या गरज पडते आपल्या नातेवाईकांना, हे तुम्हाला सांगतो. आणि आता आपण बाय बाय. झाली तू पण बाहेर तर एकदा कॅमेरा हात ठेव, कॅमेरा हात ठेव असा.